डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशात संपूर्ण मानवी जीवनाचे मौलिक हक्क नाकारलेल्या व मनुस्मृतीच्या परिभाषेतील शूद्र किंवा अस्पृश्यांना संपूर्ण अधिकार मिळवून देणारी जी कायदेशीर लढाई दिवाणी न्यायालय महाड, जिल्हा न्यायालय ठाणे आणि उच्च न्यायालय मुंबई या तीन न्यायालयात 12 डिसेंबर 1927 ते 17 मार्च 1937 पर्यंत लढली. त्या ऐतिहासिक लढ्याचा न्यायालयीन अभिलेख अथक परिश्रमाने संशोधन करून प्राप्त केलेला जशास तसा अभिलेख अवगत व्हावा या हेतूने अभ्यासासाठी भारतीय लोकांसमोर सविनय सादर करण्यात येतो. तो अभिलेख महाड दंग्याच्या फौजदारी खटल्याचा अभिलेखा नंतर भाग 3 मध्ये देण्यात आलेला आहे. चवदार तळे सत्याग्रहास मराठा समाजाचा पाठिंबा. श्री दिनकरराव जवळकर यांनी देशाचे दुश्मन नावाचे पुस्तक लिहिले होते. त्या पुस्तकामुळे बदनामीचा खटला लेखक श्री दिनकरराव जवळकर, प्रस्तावना देणारे श्री केशव गणेश बागडे आणि प्रकाशक श्री केशवराव जेधे यांच्याविरुद्ध पुण्याच्या फ्लेमिंग मॅजिस्ट्रेटसमोर चालला. त्यात त्या तिघा आरोपींना सश्रम कारावासाची आणि दंडाची शिक्षा झाली. त्याविरुद्ध त्यांनी सत्र न्यायालयात अपील केले. ते अपील डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी लॉरेन्स सत्र न्यायाधीशांसमोर चालविले. प्रभावी युक्तिवाद केला. न्यायाधीशांनी तिघांचीही निर्दोष मुक्तता केली. त्यामुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी पुकारलेल्या चवदार तळे सत्याग्रहास पाठिंबा देण्यासाठी श्री दिनकरराव जवळकर आणि श्री केशवराव जेधे महाड सत्याग्रह परिषदेत हजर झाले आणि त्यांनी महाड येथील मराठा समाजाचा पाठिंबा परिषदेस मिळविला. आजच्या मराठा समाजाने चवदार तळे सत्याग्रहास पाठिंबा असल्याचा जाहीरनामा जेधे जवळकर यांच्याकडे दिला. श्री जवळकर यांनी अध्यक्षांच्या परवानगीने भाषण करून त्या जाहीरनाम्याचे वाचन केले. त्या जाहीरनाम्यात असे स्पष्ट नमूद केले होते की, अस्पृश्यांना आपले मनुष्यपणाचे हक्क मिळवावेत, त्यांच्या आड येण्यास मराठा समाज तयार नाही. उलट अस्पृश्यांच्या प्रयत्नाबद्दल आम्हास पूर्ण सहानुभूती वाटत आहे.
वादीपैकी एक जण मराठा आहे. त्याने मराठा समाजाचे मत घेतलेले नाही व त्यास मराठा समाजाची मुळीच संमती नाही. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.